कधी कधी तुम्ही बघितलंय मोदीजी जे वारंवार काश्मीरमध्ये हल्ले होत आहेत किंवा जे नॅक्सलाइट एरियामध्ये हल्ले होतात जिथे आपले जवान शहीद होतात कधी कधी तुम्ही बघितलाय मोदीजींनी पार्लमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आजपर्यंत ते कधीच झालं नाहीये किंवा त्याचं कारण काय आपले जवान जे आपल्यासाठी लढतात आज काश्मीरमध्ये कोणी महाराष्ट्राचं आहे आहे कोणी आहे कधी त्यांच्यासाठी श्रद्धांजली व्हायरी दिसत नाही मात्र त्या प्लेनमध्ये बसून वरती टाटा करताना मोदीजी दिसतात नेमकं कोणाला करतायत फक्त सेल्फ पब्लिसिटी एवढंच त्यांना जमतं पण आज ही एवढी गंभीर बाब आहे आणि एवढं होत असेल आम्हाला त्याचा खुलासा पाहिजे की हे का होत आहे वारंवार पण त्यांना फक्त सत्ता पाहिजे आणि सत्ता मिळवण्यासाठी ते कोणत्याही लेव्हलला जातील काही पण कांड करतील आणि ते आपल्याला कुठे कुठे होताना आहे अराजकता एकंदरीत आपल्या देशामध्ये केवळ ह्या एका माणसामुळे निर्माण होताना दिसते आणि मला मला भीती वाटते किंवा मला वाईट वाटतं की जर आपलं देश ह्या दिशेने चाललं असेल आपल्या देशाने कधीच धर्म धर्मजातपातीवर आपल्या लोकांनाही मतदान केलं नाही आहे पण मोदीजी तसं करण्यासाठी आपल्या लोकांना जर मजबूर करत असतील आणि वेगवेगळे कांड ह्या प्रकारे षडयंत्र करत असतील तर त्या गोष्टीचा आपण आपण सगळ्यांनी आज जा, जाग होऊन या गोष्टीच्या विरोधात लढण्याची गरज आहे आणि शंभर टक्के आपण नेमकं ऐन इलेक्शनला इकडे लोकांना महागाईची झळ पोचते लोक बेरोजगार ते चार जे तरुण पार्लमेंटमध्ये शिरले ते बेरोजगारीचेच एक प्रतीक होतं त्याच्याबद्दल काही बोलत नाहीये पण नेमकं इलेक्शनच्या तोंडावर धर्म जातपात यांना सुचते आणि पोलरायझेशन दुसरं काही राहिलं नाही आज त्यांच्याकडे यंत्र म्हणून चला पोलरायझेशन करूया ह्या देशाच्या लोकशाहीला आग लावूयात ह्या देशामध्ये जे समभावचं एक सुंदर असं फॅब्रिक आहे ते आपण फाडूया देशाची वाट लावूया हे मात्र मोदीजींना व्यवस्थित संजय असं म्हणतायत की आता आगामी लोकसभेला शिवसेना ठाकरेगड ज्या आहेत तेवीस जागा लोकसभेच्या लढणार आहे पण असं झालं तर मग इतर पक्षांचं म्हणजे अजून इंडिया आघाडीच्या अजून सीट शेअरिंग वर पूर्ण व्यवस्थित निर्णय होतील आणि डिसेंबर अखेरपर्यंत हे चित्र स्पष्ट निवडणूक शेवटची निवडणूक असल्याचं म्हणाला त्याच्यानंतर निवडणुका होतील नाही कारण का ज्या पद्धतीत आज आपल्याला दिसते अराजकता दिसते आणि ज्या पद्धतीत निवडणुका लढल्या जात आहेत आणि ज्या पातळीला जाऊन निवडणुका लढल्या जात आहेत ज्या पद्धतीत विरोधकांचा आवाज दाबला जातो आहे तुम्हाला नाही वाटत की इथे लोकशाहीचे जे मेन घटक असतात एक कॉन्क्रीट ऑपोजिशन की मतदाराचा अधिकार बोलण्याचा अधिकार हेच जर सगळे दाबले गेले आणि हेच जर सगळे आपल्यापासून आपल्याकडून हिसकावून घेण्यात गेले तर लोकशाही राहणार कुठे आणि म्हणून मतदाराचा अधिकार पण उद्या आपल्याकडून हिचकावून हिसकावून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करते काही मराठा समाजाचं आंदोलन हे तीव्र होताना आहे मनोज जरंगे पाटील चोवीस तारखेच्या नाही सरकार ह्या बाबतीत निष्क्रिय ठरत आहे आणि एक एक योद्धा लढा देतोय आणि त्याची दखल न घेता हे सरकार आता पुन्हा एकदा इलेक्शनच्या ऐन तोंडावर स्पेशल सेशन कॉल करणार आहेत ह्या सगळ्या टॅक्टिक्स आहेत मला नाही वाटत हे त्यांना कित कुठप कितपत जमेल त्यासाठी का सेन्सेस होणं महत्त्वाचं आहे जी नेहमी राहुलजींची मागणी आहे ते झाल्याशिवाय हे सरकार हे कसं करेल हे फक्त एक खेळी आहे किंवा वॉश ज्याला म्हणतात महिला आरक्षण असेल जे संसदेत पण पास केलं हे फक्त मोठ्या मोठ्या घोषणाबाजी देण्याचं हे काम आहे यासाठी सरकार घाबरतंय कुठंतरी शंभर टक्के मला असं वाटतं एक सरकार बॅकफुटवर चाललंय यासाठी आणि आज तुम्हाला दिसते अंगणवाड्यांचा पण अंगणवाडी सेविकात पण मोर्चा आहे ह्यावेळेस नागपूरमध्ये एवढे मोर्चे होते सरकारच्या विरोधात कारण का एका माणसाशिवाय दुसरं कोणीच या देशात खुश नाही खरगेंना कुठेतरी इंडिया आघाडीकडून पंतप्रधानचा उमेदवार बघतात कसं अजून अजून ते काही ठरलं नाही आता जसं मी म्हणाली आमचं एकच विरोधक आहे आणि तो आहे भाजप त्याच्या विरोधात एकत्र कसं लढायचं त्यावर आम्ही आज फोकस करत आहोत श्री गणपती संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न